सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक सेहेचाळीस. श्लोक पाहूयात. यदि मामप्रतीकार मशस्त्रं शस्त्रपाणयः धार्तराष्ट्रारणे हन्युस्तन्मे क्षेमतरं भवेत् स्तन्मे क्षेमतरं भवेत्. श्लोकाचा अर्थ पाहूयात. यदि म्हणजे जरी, माम म्हणजे मी, अप्रतिकारम म्हणजे प्रतिकार न करता, अशस्त्रम म्हणजे पूर्ण शस्त्रसज्ज न होता, शस्त्रपाणयः म्हणजे शस्त्रधारी, धार्तराष्ट्रः म्हणजे धृतराष्ट्राचे पुत्र, रणे म्हणजे युद्धभूमीवर, हन्यो म्हणजे मारतील, तत म्हणजे ते, मे म्हणजे मला, क्षेमतरम म्हणजे अधिक चांगले किंवा योग्य, भवेत म्हणजे होईल. आणि श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, शस्त्रधारी धृतराष्ट्रपुत्रांनी माझ्यासारख्या निशस्त्र आणि प्रतिकार न करणाऱ्यांची हत्या केली तर तेच माझ्यासाठी अधिक चांगले होईल. आता अर्जुन पूर्णपणे मोहग्रस्त झाल्यामुळे नकारात्मक विचार करत आहे. तो म्हणतो की मी निशस्त्र राहीन आणि प्रतिकार करणार नाही, यात माझी हत्या झाली तर तेच माझ्यासाठी चांगले राहील. खरे तर युद्धाला तयार नसलेल्या व निशस्त्र शत्रूवर हल्ला करू नये हा क्षत्रियांचा युद्धतत्वांमधील एक नियम आहे. परंतु अर्जुनाने हल्ला झाला तरी प्रतिकार करणार नाही, त्यापेक्षा मरण पत्करेल अशी भूमिका घेतली. अर्जुनाचा हा दृष्टिकोन स्वकेंद्रित होता, म्हणून अर्जुनाला मोहाच्या गर्तेतून बाहेर काढण्यासाठी भगवंतांनी उपदेश केला. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.